आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आडोशी पाझर तलावाचं काम निकृष्ट दर्जाचे, ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अन्यथा जन आंदोलन करणार, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा इशारा. आडोशी पाझर तलावाचं काम पाटबंधारे विभागाकडून गेल्या वर्षापासून सुरू आहे. पिचिंग करताना तळ्यातील दगडे माती वापरली जात आहे. तेथील दगड माती चांगल्या दर्जाची आहे का हे तपासणीसाठी एकही अभियंता फिरकत नसल्याची तक्रार केली होती. त्यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तक्रारीची दखल घेतली नाही, म्हणूनच वर्ष झालं तरी तलावाचं काम अर्धवट अवस्थेत आहे. ठेकेदाराला पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठीशी घातल्यामुळेच तलावाचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याची संतापजनक प्रक्रिया प्रतिक्रिया आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी देत ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अन्यथा तलावावर जन आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या अत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील आडोशी गावाशेजारी पाझर तलाव आहे. पाझर तलावातील पाणी साठ्यावर अनेक गावांच्या पाणी योजना आहेत. गुराढोरांसाठी पाणी वापरात येत असतो. पाझर तलावाच्या कामासाठी शासनानं अंदाजे वीस करोड ऐंशी लाखांचा मोठा निधी उपलब्ध केलाय.
सर्वप्रथम हे काम ज्यावेळेस मागच्या वर्षी चालू झालं त्यावेळेस या ठिकाणी सर्वप्रथम हे काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे असं ऑब्जेक्शन घेणारा मी स्वतः होतो. या ठिकाणी येऊन मी आपल्याला त्यावेळेस या ठिकाणी ब बाईट पण दिली होती आणि संबंधित जे या ज पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार देखील केली होती, तोंडी तक्रार केली होती, फोन करून त्यांना सांगितलं होतं. संबंधित ठेकेदाराला या ठिकाणी भेटलो होतो. त्यांनी या समोरच्या भागात जो खोदकाम केलेला आहे त्यातून निघालेले जे असे गोल सगळी दगडं आहेत ती दगडं त्यांनी या ठिकाणी पिचिंगला वापरली. ॲक्च्युली ते तकलच होत, ते त्या दगडामध्ये अजिबात ताकद नाही आहे, म्हणजे स्ट्रेंथ एकदम कमजोर आहे त्या दगडाची. त्यांनी क्वारीतून दगड आणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने पिचिंग करायला पाहिजे होती, जेणेकरून तळावरला प जो पाणीसाठा आहे तो वाहून जायला नको. हे सगळं करत असताना त्यांनी एक तर निकृष्ट दर्जाचं काम तर केलेलंच आहे, परंतु या ठिकाणी भराव करत असताना हा जो भराव आहे याची हाईट वाढवलेली आहे. या भरावाला प्रॉपर पद्धतीने कुठलाही भराव झाला नाही, याचं याच्यावरती प्रॉपर पद्धतीने कुठलंही काम केलेलं नसल्यामुळे खालून ज्या ह्या मागच्या साईडला या ठिकाणाहून पूर्ण मा माती निघून गेलेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी जो पाण्याचा जो निचरा होत होता तो पाझर तलाव असल्यामुळे जो पाणी वाहून जात असतो, ज्याने आमच्या पाणी योजना याच्यावरती अवलंबून आहेत. खाली शेतीला पाणी मिळतं, गुराढोरांना सगळ्यांना जनावरांना प्यायला पाणी खाली मिळतं, तर ते यांनी या ठिकाणाहून सगळं बंद केलं होतं. आणि मग ज्यावेळेस त्यांना पाणी चालू करायला सांगितलं, ते पाणी चालू केल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने ते खाली काम केलं आहे की ते संपूर्ण पाणी या तलावामधलं वाहून गेलं. जवळजवळ दहा ते पंधरा वीस फुटाच्या वरती पातळी पूर्ण डाऊन झाली. म्हणजे हा जो इथं भरपूर मोठा साठा असतो हा साठा पूर्णपणे कमी झालेला आहे पाण्याचा. आणि आता या ठिकाणी त्यांनी काय केलं की ज्या ठिकाणी पाणी सोडायची जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी मातीचा भराव करून ती जागा बंद करून टाकलेली, पॅक करून टाकलेली आहे. खाली पाणी जात नाही.
नगर इथल्या ग्रामपंचायतीला आमच्या कोणालाही पाणी इथे मिळत नाही. पाणी योजना त्याच्यावर अवलंबून आहेत. पाझर तळातनं पाणी गेलं पाहिजे. हे सगळं ठाऊक असताना देखील यांनी अजूनही काम इथं बंद आहे. गेल्या वर्षी काम चालू केलेलं, त्यावेळी मी आवाज उठवला होता. आता पुन्हा या ठिकाणी येऊन मी तुम्हाला याच्यासाठी बोलवलेलं आहे की ह्या तळ्याची आमची अवस्था बघा, ह्या धरणाची अवस्था, हा बांध जो ब- बंधारा बांधला आहे, ह्या बंधाऱ्याची अवस्था आपण स्वतः टिपा, हे प- फोटो बिटो सगळे घ्या, संबंधित अधिकारी तुम्ही पाठवा, मी पुन्हाही तक्रार करणार आहे. परंतु या ठिकाणी जर चांगल्या पद्धतीचं जर काम यापुढे ठेकेदारांनी केलं नाही तर या ठिकाणी मोठं आम्ही जन आंदोलन उभारू आणि हे काम या काम कॉन्ट्रॅक्टरला बंद करायला बा- भाग पाडू आणि प्रशासनाला सांगू की याला ब्लॅकलिस्ट करा आणि या ठिकाणी नवीन आणि चांगलं दर्जेदार काम करणारा कॉन्ट्रॅक्टर यायचा आणा, कारण नाही तर इथं पाणी साठा राहिला नाही तर आमचं सगळं अ, या खा खाली ग्रामपंचायत आणि गुरंढोरं जनावरं शेतीची सगळी वाट लागणार आहे. चांगला इथं बंधारा असताना, ब- तलाव असताना ह्या डॅमची पूर्ण वाट या कॉन्ट्रॅक्टरने लावलेली आहे आणि त्याला संबंधित अधिकारी देखील जबाबदार आहेत. त्यांना वारंवार तक्रारी करून देखील ते कुठल्याही प्रकारचं याच्यावर कुठलीही ॲक्शन घेत नाहीत आणि अजूनही आजही काम बंद आहे. या ठिकाणी गेले पावसाळा संपल्यापासून काम पूर्णपणे बंद आहे, काम चालू नाही आणि जो काम चालू असेल तिथलं कुठला इंजिनियर उपस्थित नसतो. इथं लक्ष द्यायला गव्हर्नमेंटचा कुठला अधिकार नाही आहे, पाटबंधारे विभागाचा. त्यामुळे कामाची काय अवस्था आहे ही संबंधित मोठ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहावं आणि या कॉन्ट्रॅक्टरला पहिले ब्लॅकलिस्ट करून टाकावं. डॅम्स या कॉन्ट्रॅक्टरनी करून ठेवलेली आहे. ज्या बाबतीत मी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोललो होतो आणि त्यांना ही तक्रार दिल्यानंतर देखील त्यांनी कुठलं लक्ष दिलं नाही आणि या ठिकाणी कुठलाही सुपरवायझर ठेवला नाही. या बाबतीत मी जिल्ह्याचे ॲडिशनल जिल्हा परिषदचे त्यांच्याशी देखील बोललेलो आहे की हा तळाव हा ज ज- जिल्हा परिषदच्या अंत अंतर्गत आहे. जिल्हा परिषदनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी त्यांना मी तक्रार पाठवलेली आहे. तर अशा प्रकारची कामं जर संबंध ठिकाणी जर सगळ्या जिल्ह्याभरामध्ये अनेक तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी डॅमच्या अशाच तक्रारी ऐकायला येतात कॉन्ट्रॅक्टरांकडून, याच्याकडे पाटबंधारे विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष होतो आणि या संपूर्ण जबाबदारी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे आणि इथला कॉन्ट्रॅक्टर बदलला पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि जर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई जर अधिकाऱ्यांनी केली नाही तर या ठिकाणी आम्ही जन आंदोलन उभारू, ही मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो.